C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. भाजपा ओबीसी मोर्चा यांच्या वतीनं मुरलीधरजी मोहोळ यांच्या प्रचारार्थ ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता.
लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार थोड्याच वेळात उपस्थित आहे. ही सभा भोजनोत्तर संपणार आहे, त्यामुळे कुणीही जायची घाई करू नये.
हा हा मेळावा नक्की कशा पद्धतीने पार पडला याविषयीची अधिक. ओबीसी मोर्चा अध्यक्ष नामदेव माळवदे हे आता आपल्या सोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आज तुम्ही हा जो मेळावा घेतला आहे ओबीसी मेळावा, काय सांगाल नक्की या मेळाव्यामध्ये कशा पद्धतीच्या चर्चा घेण्यात आल्या किंवा कोणी कोणी तुम्हाला पाठिंबा दिलाय?
आज भारतीय जनता पार्टी पुणे शहर ओबीसी मोर्चा यांच्या वतीने आज इथे दोन हजार लोकांचा मेळावा झाला. प्रमुख सर्व समाजाचे अध्यक्ष, ट्रस्टी असे सर्व समाजाचे आमचे शहराचे पदाधिकारी, मंडलांचे अध्यक्ष, सर्व उपाध्यक्ष, सरचिटणीस असे सर्वजण उपस्थित होते. आज आम्हाला जवळजवळ अठरा समाजांनी इथे पाठिंबा दिला आहे. त्यात तेली समाज असो, नामदेव शिंपी समाज असो, गुरव समाज असो, माळी समाज असो, परदेशी समाज असो, सकुळ साळी क्षत्रिय सोमवंशी समाज असे जवळजवळ वीस ते अठरा ते वीस समाजांनी इथे आम्हाला पाठिंबा दिला आहे. आणि मुरली अण्णा मोहोळ हे दोन ते अडीच लाख मतांच्या अजून प्लस मतांनी आजच्या मेळाव्याबद्दल आम्ही निवडून त्यांना आम्ही दोन अडीच लाख मतांचं लीड देऊ.
नमस्कार, मी शुभदा धामापूरकर, मय पांचाळ समाज पुणे यांची मी विश्वस्त आहे आणि माझ्यासोबत आमचं विश्वस्त मंडळ सगळं आहे. आमच्या समाजाचे अध्यक्ष श्यामजी सोनोडेकर, खजिनदार आणि सरचिटणीस आहेत आमच्या बरोबर सगळे. तर आज या ठिकाणी ओबीसी मेळावा जो आहे आयोजित करण्यात आलेला आहे, तर आपले सगळ्यांचे लाडके उमेदवार श्री मुरलीधर मोहोळ म्हणजे सगळ्यांचे लाडके अण्णा यांना आमच्या समाजाच्या वतीने आम्ही आज जाहीर पाठिंबा देतोय त्यांना, कारण मुरली अण्णांचं काम तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे हे आम्हाला माहित आहे. खूप वर्ष त्यांना आम्ही बघतो, सगळ्यांचे ते लाडके आहेतच, पण ते कामाच्या थ्रू ते लाडके झालेले आहेत सगळ्यांचे. म्हणून बाकी ओबीसी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याबरोबर मय पांचाळ समाजाच्या, आमच्या सुतार समाजाच्या काही पर्सनल मागण्या पण आहेत, तर त्या मागण्यांची पूर्तता आम्हाला खात्री आहे की आमचे सगळ्यांचे लाडके उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ हे नक्की आमच्या पूर्ण करतील आणि त्यासाठी त्यांना पुढच्या याच्यासाठी आम्ही आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच कार्यरत राहावं ही विश्वकर्मा चरणी प्रार्थना करते.
नमस्कार, मैं मी मय पांचाळ समाज पुणे श्याम सोनावडेकर उपाध्यक्ष बोलत आहे. आमचा समाज सुतार कामाच्या बाबतीत माहीर आहे. पुण्यामध्ये आमचे साधारण चारशे ते पाचशे घरं आहेत.
परंतु समाज पूर्ण मागासवर्गीय असल्यामुळं कोणतीही मदत मिळत नाहीये. त्या मुरली अण्णा मोहोळ साहेबांनी आम्हाला मदत करण्याचे आश्वासन दिलेलं आहे आणि आमच्या समाजाची एक जागा वास्तू आहे, त्याचं काम अर्धवट आहे. एक एकमेव समाज असा आहे की पुण्यातला पहिला समाज आहे, त्याचं पहिलं देऊळ आहे विश्वकर्माचं आणि पुण्यात वाणिक बागेमध्ये सहा हजार फुटाचा स्वतःचा प्लॉट आहे, परंतु निधी मिळत नसल्यामुळे, सरकारकडून मदत मिळत असल्यामुळे काम अर्धवट पडलेलं आहे. त्यासाठी मोहोळ साहेब आम्हाला मदत करतील ही मी खात्री देतो आणि आमच्या समाजाच्या वतीने मी जाहीर पाठिंबा समाजाच्या वतीने देतो.
मी सुरेश भालेराव, विश्वकर्मा मंदिर कात्रज याचा अध्यक्ष आहे आणि भारत सरकारनं, मोदी सरकारनं विश्वकर्मा योजना आणली आणि या कारागिरांना एक प्रोत्साहन दिलं. त्यामुळं जो कारागीर मंडळी आहेत त्या कारागीर मंडळींना मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य होणार आहे. त्याचा जो बुडलेला धंदा होता त्या धंद्याला कुठेतरी प्रोत्साहन मिळेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने सुतार समाजाला वित्तीय महामंडळ डिक्लेअर केलं, त्याबद्दल देखील त्या समाजाचा फायदा होईल. आणि म्हणून महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार यांचं अभिनंदन करतो आणि अभिनंदन करतो आणि त्याचप्रमाणे आमच्या समाजाचा पाठिंबा मोदी साहेबांना आम्ही आणि महाराष्ट्र सरकारला देत आहोत. धन्यवाद.
मी श्री भालचंद्र बाळासाहेब धामणसकर, मय पांचाळ समाज सचिव या नात्याने आज या ओबीसी मेळावा प्रसंगी आज श्री माननीय मुरली अण्णा मोहोळ साहेब यांच्या महायुतीचे जे अधिकृत उमेदवार भाजपाचे उभे आहेत लोकसभेला, तर या प्रसंगी आमचा मय पांचाळ समाजाचा त्यांना आम्ही सर्व सहकार्यासह जाहीर पाठिंबा मी व्यक्त करत आहे. आणि जे काय बारा बलुतेदारांपैकी आमचा सुतार समाज आहे त्याच्यासाठी जे मोदी साहेबांनी जे काही सहकार्य विश्वकर्मा योजनेतून केलेले आहे तर त्याच्यामध्ये या मोदी साहेबांचे तसेच सर्व या महायुतीचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि प्रचंड बहुमताने माननीय मुरली अण्णा मोहोळ हे विजय होतील यात शंकाच नाही. आणि त्यांचा आम्हा विश्वकर्मा चरणी प्रार्थना, त्यांचा प्रचंड विजय हो हे विश्वकर्मा चरणी प्रार्थना आणि मय पांचाळ समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा.
तेलवण तेली समाजाचे दैवत श्री संत संताजी जगनाडे महाराज, त्याचप्रमाणे आमच्या सर्वांचे तेली समाजाचे सर्वांचे राष्ट्रीय भूषण, तेली समाजाचे भूषण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब त्यांना हे तेली समाजाचे एक भूषण आहेत. त्यामुळे आम्ही ओबीसी समाजाचे सर्व तेली, माळी, चांभार, कुंभार सर्व समाजाचे सर्व समाजाने एकत्र येऊन एक निर्णय घेतलेला आहे. मी ओबीसी सेवा संघाचा, तर मी अखिल भारतीय बहुजन ओबीसी सेवा संघाचं काम करतो. आज आम्ही सर्व समाजाचे तिथे ओबीसी समाजाचे काही जे काही तरुण युवक आहेत, वयस्कर लोक आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी एक निष्ठेने, एक विचाराने, एक मताने निस्वार्थपणे असा निर्णय घेतलेला आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी भक्कमपणे, ठामपणे उभं राहून या वर्षी यंदाच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कमळाच्या बटनाच्या समोरील प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक सर्व भागामध्ये लोकसभेला प्रत्येक ठिकाणी कमळासमोरील बटन दाबून भाजपला यावेळेस चारशे पार नाही तर पाचशे पार पूर्ण निवडून आणायचं. त्यामुळे आम्ही सर्वजण पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय मुरलीजी मोहोळ यांना आम्ही एक मताने, एक विचाराने आणि एक निष्ठेने मतदान सर्वजण करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा याच्यातर्फे आज मोठ्या प्रमाणात आपला मेळावा आयोजित केलेला होता. हे आपले आमचे अध्यक्ष नामदेवजी माळवदे आणि आम्ही सगळे जे सरचिटणीस असेल, उपाध्यक्ष असेल, चिटणीस असेल, सर्वांनी याच्या सहभागी घेऊन सर्वांनी छानपणे इथे साधारण दोन हजारची संख्या होते, छान असा कार्यक्रम झाला. आणि आपले पुणे शहराचे जे आपले उमेदवार आहेत मुरली अण्णा मोहोळ यांच्यासाठी आणि प्लस शिरूरचे जे आता उमेदवार आहेत आढळराव पाटील, शिवाजी आढळराव पाटील आणि सुनेत्राताई चव्हाण, आम्ही यांच्यासाठी आणि आपले मावळचे जे पण उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही सर्वजण काम करतो आहोत की जेणेकरून आता अबकी बार चारसो पार. मी तर म्हणते की जे मी लोकांची प्रतिक्रिया घेतेय तर त्याच्यात आम्हाला एवढं जाणवतं आहे की खूप चांगला प्रतिसाद आहे आणि लोक नक्कीच यावेळेस चारशे पेक्षा जास्त आम्हाला सीट देऊन निवडून देतील आणि मोदी सरकारच्या विकासाला ते आम्हाला मान्यता देऊन आम्हाला चांगल्या भरघोस मताने विजयी करून देणार आहे. आणि आजचा हा जो मेळावा आहे ते खूप छान झाला. सर्व समाजाने याला पाठिंबा दिला. माळी समाज असेल, आपला सुतार समाज, कुंभार समाज, साळी समाज, हे जे सर्व समाज आहे त्यांनी सर्वांनी पाठिंबा दिला आहे. छान झाला. दोन हजारची संख्येने उपस्थित होते लोक.
नमस्कार, मी पल्लवी विशाल केदारी, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष. आज जो आपला ओबीसी मेळावा चा केला आहे आपल्या अध्यक्ष नामदेवजी माळवणकर सरांनी आणि जे ओबीसी मोर्चाचे जे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष, ते सगळ्यांनी मिळून यो जो आपला ओबीसी मेळावा केला, मुरली अण्णा यांच्या प्रचारार्थ हा मेळावा केला. श शहरावरचे महाराष्ट्र लेवलचे सगळे ओबीसीचे पदाधिकारी सगळे जमा होऊन सगळ्यांनी असा छान अशा पद्धतीने बहुसंख्येने हजर राहून सगळ्यांचा असा छान असा ओबीसी मोर्चांचा इथे मेळावा झाला.
समाजाचा मेळावा झाला पुणे शहरामध्ये. या ठिकाणी या ठिकाणी आपले प्रदेशाचे अध्यक्ष संजयजी गीते, प्रदेशाचे अध्यक्ष ओबीसीचे आहेत, ते या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी दोन हजार लोकांची संख्येमध्ये हा मेळावा पार पडला. याच्यामध्ये आमच्या वतीने सुतार समाजाचे आणि सोनार आणि माळी परिवार यांच्या वतीने मुरली अण्णांना फुल पाठिंबा दिलेला आहे आणि मुरली अण्णा चारशे चारशे पार होऊन मुरली अण्णा विजय होणार आहे पुणे शहराच्या वतीने.
जनता पार्टी पुणे शहर ओबीसी मोर्चातर्फे आज महामेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात बहुसंख्य ओबीसी समाज आज उपस्थित राहिला. सर्वप्रथम मी या ओबीसी समाजाच्या मनापासून आभार आभार व्यक्त करतो आणि या मेळाव्याचे आयोजक माननीय आमचे पुणे शहर ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष नामदेवजी माळवदे यांचे सुद्धा विशेष आभार करतो, कारण त्यांनी हा प्रोग्राम अतिशय यशस्वी पद्धतीने राबवला. यामध्ये बहुता बहुतांशी ओबीसी समाज सहभाग झाला. साधारणतः दोन हजार लोक या मेळाव्यात उपस्थित होते. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ओबीसी मोर्चाच्या वतीने या ठिकाणी आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधरजी मोहोळ यांच्या समर्थनार्थ आज या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांचा, कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजन केला. मेळाव्याचं नेतृत्व केलं, आयोजन केलं असे तुमचे आमचे आपल्या सर्वांचे मित्र नामदेव माळवदे यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. संजयजी, नामदेव माळवदे हा एक कर्तृत्ववान कार्यकर्ता आहे. नामदेव आपण कौतुक केलं पाहिजे आणि तुमच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये नामदेवला महापालिकेत आपण पाठवलं पाहिजे, कारण नामदेव गेले तीस वर्ष या शहरामध्ये काम करतो, हिंदुत्वाचं काम करतो, आपल्या विचाराचं काम करतो. आणि मी युवा मोर्चाचा पुणे शहराचा सरचिटणीस असताना नामदेव माझ्या टीम मध्ये काम करत होता. मी शहराचा अध्यक्ष या नात्याने अनेक मोर्चा आघाड्या होतो, पण आता आमच्या शहराच्या टीम मध्ये ज्या पद्धतीने ओबीसी मोर्चा काम करतो त्याचं निश्चित कौतुक केलं पाहिजे, त्यांना शाबासकी थाप दिली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे नामदेवच्या सर्व टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आज आपण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात, आपल्याही सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आता या ठिकाणी कुंभार समाजाने पुणे जिल्ह्यातल्या महायुतीच्या चारही उमेदवारांना पाठिंबा दिला, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पाहायला मिळते ती म्हणजे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशामधला सामान्य माणूस हा सुरक्षित आहे.
या महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय उमेदवार, या नगरीचे माजी महापौर श्री मुरलीअण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ आपल्या पुणे नगरीच्या या ठिकाणी अनेकांनी आपल्याला विनंती केली की या देशाला विश्वगुरु बनवण्यासाठी माननीय नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान परत दुसऱ्यांदा आपल्याला करायचा आहे. आणि मग त्यांना जर पंतप्रधान करायचं असेल तर आपल्या या पुणे लोकसभा क्षेत्रातून माननीय मुरलीअण्णा मोहोळ मोठ्या मताधिक्याने निवडून जाणे महत्वाचे आहे. या ठिकाणी ओबीसीचं हे संमेलन या ठिकाणी होते आहे. या ओबीसी समाजाचा सर्वांगीण विकास करण्याचं काम या गेल्या दहा वर्षामध्ये कोणाच्या नेतृत्वात झालं असेल तर ते केवळ आणि केवळ नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वात झालं, याची सुद्धा जाणीव आपल्याला असली पाहिजे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी विरोधी पक्षाचे नेते असो, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे नेते असो, हे सगळे जण निवडणूक आली का ओबीसी मध्ये मोठ्या प्रमाणात मुद्दा यांना येतो. परंतु एक गोष्ट मी प्रामुख्याने सांगून देतो की या देशाच्या स्वातंत्र्य प्राप्तीनंतर खऱ्या अर्थाने ओबीसींना आरक्षण देण्यापासून तर ओबीसींना विविध योजनांचा लाभ देण्यापासून खऱ्या अर्थाने कोणत्या पक्षाला पुढाकार घेतला असेल तर त्या पक्षाचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या दहा वर्षामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये गरीब कल्याणाच्या ज्या काही योजना सुरू असेल, मग शौचालयाची योजना असो, उज्ज्वला गॅस कनेक्शन असो, शेतकरी सन्मान योजना असो, आयुष्यमान भारत योजना असो, स्टार्टअप असो, मुद्रा लोन असो, किंवा या देशातल्या ब्याऐंशी कोटी गरिबांना मोफत धान्य देण्याची योजना असो, या सगळ्या योजनेमध्ये पन्नास टक्के जर खऱ्या अर्थाने लाभार्थी कोणी असेल तर तो आपल्या सगळ्या ओबीसी बांधव भगिनी आहे, याची सुद्धा माहिती आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. आज या ठिकाणी दोन हजार चौदा पासून माननीय मोदीजींनी सबका साथ सबका विकास हे वाक्य घेऊन या देशामध्ये राज्य कारभार करायला सुरुवात केलं आणि आज खऱ्या अर्थाने या देशातला दलित असो, आदिवासी असो, ओबीसी असो, शोषित असो, पीडित असो, या सगळ्यांचं कल्याणाच्या सर्व योजना माननीय मोदींनी या देशामध्ये सुरू केल्या. त्यामुळे आपल्याला या दोन हजार सत्तेचाळीस मध्ये विकसित भारत करण्याच्या हेतूने आपल्या सगळ्यांना या येत्या तेरा तारखेला जी आपली निवडणूक होणार आहे, या तेरा तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्या ओबीसी समाजाचे शंभर टक्के मतदान माननीय मुरलीधर मोहोळच्या माध्यमातून मोदीजींना करायचा. म्हणून या ठिकाणी अनेक समाजाने पाठिंबा दिले. मला वाटते कुंभार समाज आहे, तेली समाज आहे, दलित समाज आहे, या सगळ्या क्षत्रिय समाज आहे, या सगळ्या आणि अन्य समाजाचे लोक सुद्धा येत्या दोन तीन दिवसामध्ये पाठिंब्याचे पत्र देणार आहे. मी आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे की आपल्या सगळ्या नातेवाईक या पुणे शहरामध्ये असो, या शिरूर मतदारसंघात असो, मावळमध्ये असो किंवा बारामतीमध्ये असो, अशा पद्धतीचा प्रचार आगामी काळामध्ये केला पाहिजे. या निवडणुकीच्या काळामध्ये विरोधकांकडे काही मुद्दे नाही आहे, त्यामुळे विरोधकांना कन्फ्युज करण्याचं काम करतात की जेव्हा असं म्हणतात की एखादा समाज, एखादा व्यक्ती कन्फ्युज होत असेल तर त्यांना कन्फ्यूज करा. त्यामुळे काँग्रेस आणि त्यांचे मित्र पक्ष या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून कन्फ्यूज करण्याचं काम करत आहे. परंतु आपल्या देशाला विश्वगुरु भारत करायचे असेल, भारताची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आहे ते तिसऱ्या क्रमांकावर आणायची असेल, या देशातला दलित, शोषित, आदिवासी, ओबीसी आणि ज्याच्या घरामध्ये अजूनपर्यंत प्रकाश पडला नाही अशा सगळ्या शेवटच्या माणसाचा विकास करायचा असेल तर आपल्याला मोदीजींना त्या माध्यमातून मोदी यांना मोदी यांना निवडून पाठवणे फार आवश्यक आहे.
घाटे साहेबांनी आपल्याला मोदीजींच्या मागे का उभं राहायचंय सांगितलेलं आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही या ठिकाणी आलेला आहात याचा अर्थ आपण नरेंद्र मोदी बरोबर आहात. मी आता वकील आघाडीमध्ये भाषण करत होतो, मला कळत नाहीये की आपण कुठे चुकतोय. म्हणजे समोरचे खोटं बोल, खोटं बोल, खोटं बोल, रेटून बोल, सारखं खोटं बोलतायत, रेटून बोलतायत आणि असं वाटतंय कधी कधी की समाजावरती त्याचा काहीतरी परिणाम होतोय की काय, आपण कुठे कमी पडतोय का लोकांपर्यंत पोहोचवायला की नरेंद्र मोदींनी या देशातल्या सामान्य माणसासाठी, अतिसामान्य माणसासाठी, शेवटच्या माणसासाठी काय मेहनत केलेली आहे, काय उपाययोजना केलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या उपक्रम सुरू केलेले आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत. अगदी आतापर्यंतची विश्वकर्मा योजना घेतली नसेल, मला नामदेव म्हटला की इथे जवळजवळ सतरा अठरा समाजाची लोक आहेत. विश्वकर्मा योजना आपल्या समाजाला एक वेगळी दिशा देणारी, समाजातील तरुणांना उज्ज्वल भविष्य देणारी अशा प्रकारची योजना आहे. पण बऱ्याच वेळा गरजूंपर्यंत ती पोहोचत नाही. मोदीजींच्या अडीचशे योजना आहे, अडीचशे म्हणजे अगदी जन्माला आलेल्या मुलीपासून तर गर्भा म्हणजे अगदी बाळंतपणापर्यंत इतक्या वेगळ्या प्रकारच्या पैसे प्रत्येकाला आपल्या अकाउंटला पैसे जमा होते, इतक्या योजना आहेत. पण मला वाटतं योजना पोहोचवण्यामध्ये आपण कमी पडतोय आणि त्यामुळे बऱ्याच वेळा समाजामध्ये गैरसमज होतोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपापल्या समाजामध्ये या सगळ्या प्रकारच्या नीट योजनांचं महत्व सांगा आणि मोदीजींच्या पाठीमागे उभे राहा सांगा. एक शेवटचं आवाहन करणार आहे, या ठिकाणी जवळजवळ एक हजार लोक बसलेली आहेत, एक हजार माता भगिनी बंधू भाऊ बसलेले आहेत, प्रत्येकाकडे मोबाईल आहे.
मी प्रचाराचा अत्यंत एक सोपा मार्ग तुम्हाला सांगणार आहे. नामदेव नामदेव माळवदे, मी प्रचाराचा एक सोपा मार्ग सांगणार आहे. आपल्या मोबाईलमध्ये एक ऍप डाउनलोड करून घ्या. नामदेव तो ऍप तुम्हाला पाठवेल, मला वाटतं तो कोणाला दिला नसेल. ऍप एकदम सोपा आहे. त्या दिवशी मतदानाला घेऊन या. मतदानाचा टक्का पुण्याचा इतिहास घडवेल जर तुम्ही केलं. इथे एक हजार लोक आहे, प्रत्येकाच्या यादीत किमान शंभर नक्की मतदार निघतील. म्हणजे एक हजार इंटू शंभर किती झाले? किती झाले? एक हजार इंटू शंभर किती झाले? किती झाले? एक लाख. एक लाख मतदान मुरलीधर मोहोळला वाढून जाईल. जे आमच्या यादीत नाहीये, ज्यांच्याकडे आम्ही जाऊ शकत नाही, ज्यांना आम्ही भेटू शकणार नाही, इतक्या रिमोट लोकेशनला ते आहेत, त्या सगळ्यांना भेटा अशी कळकळीची विनंती करतो. जास्तीत जास्त मतदान करून घ्या, नरेंद्र मोदींचे हात बळकट करा अशा प्रकारचं आवाहन करतो. नामदेव माळवदेचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.